भाजपने देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अजित पवारांच्याच वाहनेनं एक संघ राष्ट्रवादीचा विंचू ठेचून काढला आणि एक संघ राष्ट्रवादी असलेला हा पक्ष दुभंग झाला, दोन फाड झाला. आता त्याच अजित पवारांच्या वाहनेनं त्यांच्याच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या अस्तित्वाचा विंचू आज देवाभाऊ ठेचून काढतायत का आणि ते कशा पद्धतीने काढतायत याविषयी माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, देवाभाऊ आणि भाजपाने एक संघ राष्ट्रवादीचा जो विंचू त्यांना सत्तेपर्यंत जाऊ देत नव्हता, त्यांच्या नांग्या त्यांना लागत होत्या, तो डंख त्यांना सहन होत नव्हता. तर या एक संघ राष्ट्रवादीचा म्हणजे शरद पवार यांचा सर्वात मोठा अडथळा दूर करण्याकरिता भाजपने देवाभाऊंच्या माध्यमातून एक संघ राष्ट्रवादीचा जो पक्ष होता तो अजित पवार यांच्या वाहनेनं ठेचून काढला आणि तो पक्ष दोन फाड झाला. आणि तो दोन फाड झालेला पक्ष आता तोच पक्ष जो अजित पवार यांची वाहनेनं ठेचून काढला होता त्याच वाहनेनं अजित पवारांच्या चपलेनं आज राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा अस्तित्वाचा विंचू देवाभाऊ ठेचून काढतायत. बघा, अंजली दमानिया यांना आतल्या गोटातली माहिती कशी मिळते हे शेंबडं लेकरू सुद्धा सांगू शकतं. ती माहिती जशी सिंचन घोटाळ्यामध्ये अंजली दमानिया यांना मिळत होती, अगदी तशीच, अगदी तेवढ्याच तत्परतेनं आणि तेवढ्याच आक्रमकतेनं अंजली दमानिया मैदानामध्ये आहेत. आणि मग त्यांना ही माहिती नेमकी कोण पुरवतंय हे सांगायची आपल्याला काही गरज आहे का? भाजपचे जे लोकप्रतिनिधी म्हणवणारे जे होते, आता सत्तेमध्ये भाजप आहे, देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत, देवाभाऊ गृहमंत्री आहेत. एखाद्या प्रकरणावर न्याय द्यायचा असेल किंवा एखादी घटना चुकीची घडली राज्यामध्ये तर त्यावर कारवाई करण्याचा अथवा न्याय देण्याचा अधिकार किंवा सामर्थ्य हे सरकारकडेच असतं ना. मग सरकार देवाभाऊंचं, गृहमंत्री देवाभाऊ आणि देवाभाऊंचे लोकप्रतिनिधी, मग यामध्ये नरेंद्र पाटील आहेत, अभिमन्यू पवार आहेत, यामध्ये ते सुरेश धस आहेत, यामध्ये संभाजी राजे सुद्धा आहेत. मग ही जी मंडळी न्यायासाठी रस्त्यावर उतरतात आणि त्यांना प्रकर्षानं एकमेव ध्येय त्यांचा हेतू असतो तो म्हणजे न्याय नाही तर तो फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रतिमा मलिन करण्याचा. कारण न्याय देणारेच, ज्यांना न्याय द्यायचा आहे तेच, त्यांचीच लोक रस्त्यावर उतरून न्याय मागत असतील तर हे लोकांना वेड्यात काढण्याचा प्रकार नाही का हो? आणि तिसरी गोष्ट म्हणजे जी माध्यमाचे बूम आहेत ना, बूम, प्रसादाचा नैवेद्य जो प्रसाद ताटात पडल्याशिवाय ते बूम कोणाच्याही दारात जात नाहीत. मग इतके आज सरकार येऊन शंभर दिवस होत आले आहेत, हे बूम नेमके हवं त्याच ठिकाणी कसे जातात, कसे वळतात? म्हणजे माध्यमांच्या पातळीवर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कशा पद्धतीनं त्यांना डॅमेज करता येईल, अजित पवारांची राष्ट्रवादी कशी संपवता येईल, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अस्तित्वाचा विंचू ठेचून काढण्याचा भाजपा प्रयत्न करताय का? म्हणजे लोकप्रतिनिधी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील आणि माध्यम असतील, या तीन पातळ्यावरनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वावर घाला घालण्याचं काम देवाभाऊ करत आहेत का? म्हणजे सबका साथ सबका विकास आणि सगळे मिळून लावू राष्ट्रवादीची वाट, हे तर भाजपाचं एकमेव धोरण नाही ना. आपल्याला याविषयी काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.